धरायला लावाय नाही. कुठं आहे?
बारीक आहे ते दगडाखाली ती.
Khapar Khavlya ट्रॅक्टर घे माग.
ट्रॅक्टर चालू होत नाही.
खा अरे ढकलून घ्या माघारी, ढकला माग.
ए, चल.
नमस्कार मित्रांनो, चिंचणीत सर मोहिते वडगाव रोडचा जो ट्रँगल आहे तिथं आहे रेणुका मंदिर शेजारी. इथंच ऊस तोडणी मजूर राहिलेत. ट्रॅक्टरच्या रात्री येऊन लावलेला आहे, रात्री किंवा पहाटे. त्या ट्रॅक्टरच्या इंजिनच्या गरमीच्यामुळे हा साप इथं खाली एक लपून बसलेला आहे. सध्या बऱ्याच वेळा असं होतं की वाहनांच्या गरमीमुळे साप वाहनातून सुद्धा जाऊन बसतायत गरमीमुळे. सध्या थंडीचे दिवस आहेत, सापांना ह्या दिवसात हीटची आवश्यकता असते, त्यामुळे साप अशी गरमीच्या ठिकाणी शोधतात. तुमचे शेणकुटे जनावरांच्या जे शेणाचे जे बनवलेले असतात त्याचा जो हुडवा असेल त्याच्यामध्ये किंवा जनाचा ढीग असेल अशा ठिकाणी.
ए, बसला.
ठीक आहे, राहू दे, बस बस.
पली काय आली, काय आली कधी?
हो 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 बघतो. मित्रांनो, हा साप आहे खापरखवल्या, मांडोळाप्रमाणेच असणारा हा साप आहे. बिनविषारी जातीचा हा साप आहे खापरखवल्या. बरेच लोक याला मामडूळ समजतात. काय आहे हा? मामडूळ? मामडूळ नाही, हो खापरखवल्या आहे. बिनविषारी जातीचा साप आहे. मामडुळाप्रमाणे जमिनीत राहतो. त्याच्या अंगावर माशाच्या शरीरावर जसे खवले असतात तसे हे लहान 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 खवले आहेत व पिवळसर कलरचे टिपके असतात. याच्यावरून हा साप ओळखून घ्यावा. मामडुळाप्रमाणेच याला दोन तोंड असल्यासारखे शेपूट आणि तोंडाचा आकार सेम असतोय. हा बघून घ्या, हे याचं तोंड व हे याचे शेपूट. हे मामडूळ व ह्या सापाच्या बाबतीत दोन्ही ह्या गोष्टी सेम आहेत की ह्या सापांचं शेपूट आणि तोंड एकसारखं दिसतं. ज्यावेळी ह्याच्यावरती कोणताही प्राणी हल्ला करतो त्यावेळी हे तोंड लपवतो आपलं व शेपटीकडची ही टणक बाजू असते ही वर करतो. हे खवले बघू शकताय, ह्याच्यामुळे ह्याला खापरखवले हे नाव पडलेलं आहे. जमिनीत राहतो. जे गांडूळ आहेत हे ह्या सापाचं मेन खाद्य आहेत व छोटे छोटे जमिनीत राहणारे कीटक. बिनविषारी साप आहे, ह्याच्यापासून भीतीचं कोणतंही कारण नाही. ह्याची लांबी सर्वसाधारणपणे एक दोन दोन फुटापर्यंतच हा वाढतो, ह्याच्यापेक्षा जास्त वाढत नाही. आता चिंचणीमध्ये ऊसतोडणी मजुरांच्या झोपडीजवळ जो ट्रॅक्टर लावलेला होता तो जो हा खापरखवल्या साप पकडलाय त्याला इथे निसर्गात आणून रिलीज करतोय. साप ओळखून घ्या. बरेच लोक ह्या सापाला मांडूळ समजतात, इतर विषारी सापसुद्धा समजतात, पण पूर्णपणे बिनविषारी शांत स्वभावाचा हा साप आहे. मांडूळ नाही, मांडूळप्रमाणे दिसणारा व समानता असलेला हा साप आहे.